दांगटताई आणि भंडारे अश्विनी भंडारेताई या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय.
दादाचं माणूस दादा शंकर दादा शंकर दादा राहिला.
इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आहे की त्या गर्दीला पाहता या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित आहे हे मी ठामपणे सांगू इच्छितो. या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने हजारो लोक अनिल दादा, अश्विनीताई, वंदनाताई, दांगटताई या चौघांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित झालेत. एक चांगलं वातावरण या प्रभागामध्ये आहे. मागच्या 10 वर्षांमध्ये बॉबीदादांनी अनेक चांगले विकासाचे कामं या प्रभागात केलेत. त्याला प्रतिसाद म्हणून हे सर्व नागरिक जमलेत आणि येत्या 14 तारखेला, 16 तारखेला या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होऊन गुलाल भारतीय जनता पार्टीचा उधळला जाईल या बाबतीत मला विश्वास आहे.
भाऊ, राष्ट्रवादीने देखील महापालिकेवर झेंडा फडकेल असा दावा केलेला आहे, त्याबाबत काय सांगाल?
आप्पा आमरे, आप्पा आमरे,
आता सगळ्याच पक्षांना हा दावा करण्याची मुभा आहे. छोटा पक्ष असो, मोठा पक्ष असो, सगळेच पक्ष असा दावा करत होते.
आप्पा आमरे घेतला आणि जाधव अध्यक्ष कोकणी जाधव जाधव जाधव
पण शहरातलं वातावरण काय सांगतंय? पुणे शहर हे भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे. पुणे शहर हे विकासाच्या मागे आहे. पुणे शहरामध्ये मेट्रो असेल, भामा आसखेड असेल, सगळ्याच सुविधा ज्या आहेत त्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या काळात झाल्या.
जाधव कोकणी संघाचा अध्यक्ष, कोकण संघाचा अध्यक्ष. माफी घे, माफी.
त्यामुळं लोक भारतीय जनता पार्टीला विसरणार नाहीत. संकटकाळी धावून येणारे कुठली पार्टी असेल कार्यकर्त्यांची, कोरोना काळ असेल किंवा इतर काळ असेल, तर ती भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून मला वाटतं की या वेळेला विक्रमी, म्हणजे मागच्या वेळेला 100 नगरसेवक होते, या वेळेला 125 नगरसेवक निवडून येऊन भारतीय जनता पार्टीची पुण्यामध्ये नक्की सत्ता येईल.
भाऊ, उद्या मुख्यमंत्र्यांची येरवड्यात सभा लावलेली आहे, अशा सभा आणखी मतदारसंघात होणार आहे?
नाही, उद्या येरवड्यातली सभा नाहीये. उद्या थोडासा बदल झालाय. ही सभा कात्रज भागात आहे, काही बदल आहे.
अच्छा, मग आणखी काही दिवसांनी मतदारसंघात सभा होणार आहे का?
पण एकूण ही सभा सगळ्या पुणे शहरासाठी आहे आणि त्यामुळे एक सभा साहेबांची पुरेसे. साहेबांच्या नेतृत्वाखालीच महाराष्ट्रामध्ये आम्ही लढत आहोत. साहेबांचं नेतृत्व एक चांगलं नेतृत्व, भ्रष्टाचार मुक्त, पारदर्शक असं आणि विकास करणारं नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरतीच महाराष्ट्रातल्या सगळ्या इलेक्शन लढवतात.
पक्षाचा आदेश मानून पूजा जाधव यांनी प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी मागे घेतली, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या पक्षात सर्वच कार्यकर्ते पक्षाचा आदेश पाळतात.
वडगावची विधानसभामध्ये भाजपचे किती उमेदवार निवडून येतील?
आमचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येतील.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये इतर प्रभागातील लोक सुद्धा टाकण्यात आलेले आहेत.
महाराष्ट्र महाराष्ट्र कुमार महाराज.
त्याचा परिस्थितीनुसार पक्ष निर्णय घेत असतो, त्यानुसार आम्ही काही क्रायटेरिया ठरलेले असतात, त्यानुसार आम्ही उमेदवारांना उमेदवारी देत असतो.